ओम गम ओम श्री गुरु शरणम. श्री स्वामी महाराजांचं अक्षय देणं करुणा त्रिपदी. गोष्ट आहे 1905 सालच्या नरसी येथील चातुर्मासातली. नृसिंहवाडीचे पुजारी भीतीने लटलट कापत थोरल्या स्वामी महाराजांसमोर उभे होते. काय झालं? का इथे आलात? श्री स्वामी महाराजांनी त्यांची करडी भेदक नजर पुजाऱ्यांवर रोखीत प्रश्न केला. कोणी काहीच बोलेनात. सर्व पुजारी खाली माना घालून श्री स्वामी महाराजांसमोर उभे होते. काही विपरीत घडलंय का? वाडीत पालखी चालू असताना गुंडोपंत खोबरे गुरुजींच्या हातून श्रींची उत्सवमूर्ती खाली आली. एक वृद्ध पुजारी कसंबसं म्हणाला, काय? संतापून श्री स्वामी महाराज ओरडले. श्री महाराजांनी तत्काळ समाधी लावून देवांना कारण विचारलं. श्री दत्तप्रभू क्रोधाने म्हणाले, हे पुजारी घालून दिलेले नियम पाळत नाहीत, त्यांचं वर्तन बिघडलं आहे. तुमचं वर्तन सुधारा, पुन्हा अपराध करू नका, असं स्पष्टपणे श्री स्वामी महाराजांनी सर्व पुजाऱ्यांना बजावलं आणि देवांना शांत करण्यासाठी करुणा त्रिपदी लिहून दिली. आम्ही आमचा आचार चांगला ठेवू, घालून दिलेले सर्व नियम पाळू, असं पुजाऱ्यांनी श्रींना आश्वासन दिलं आणि सर्व पुजाऱ्यांनी श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार केला. अशी ही अक्षय देणं असलेली करुणा त्रिपदी घरातील भावनिक अशांतता, द्रव्यचिंता, आनंद, समाधान, तृप्तीचा अभाव वगैरे चिंता नष्ट करून घरात आनंद, समाधान, समृद्धी येऊन सर्वार्थाने समर्थ होण्यासाठी सकाळ, दुपार आणि संध्याकाळ 3 वेळेला संकल्प करून अत्यंत भावपूर्ण अवस्थेत ही करुणा त्रिपदी त्यातील अर्थाशी समरस होऊन किमान 1 वर्ष म्हणावी. सुखद, आनंदवर्धक, प्रेरक असे अनुभव येतील ही खात्री बाळगा. साधकांनी या गोष्टीचा अवश्य अनुभव घेऊन पाहावा. श्री गुरुदेव दत्त.